अतिथींच्या आगमनाने गहिवरले हे सेवा सदन, तुमच्या उपस्थितीने प्रसन्न करावे हे वातावरण. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. अतिथींच्या आगमनाने गहिवरले हे सेवा सदन, तुमच्या उपस्थितीने प्रसन्न करावे हे वातावरण. स्वास्थ्य हॉस्पिटल मेडिकल रिसर्च सेंटर आयोजित स्वास्थ्य हार्दिक मेळावा 2026 प्रस्तुत दिल की नजर से या कार्यक्रमात आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करत आहे. मी सौ अश्विनी धर्माधिकारी.
मी डॉक्टर सलमा सय्यद आपल्या सर्वांचे स्वास्थ्य परिवाराच्या वतीने मनापासून स्वागत करते या सांगीतिक मैफिलीत दिल की नजर से.
या कार्यक्रमाअंतर्गत तुम्हाला आरोग्यपूर्ण जीवनशैली, तणावमुक्त जीवन जगण्याचे व्यवस्थापन व निरोगी आयुष्य जगण्याचा मूलमंत्र, हृदय आणि मेंदूला ताजेतवाने ठेवणारे संगीतातून शिकूया भाषा हृदयाची या उत्तम सांगड घातलेला हा एक अनोखा नाविन्यपूर्ण सांगीतिक प्रबोधनपर कार्यक्रम स्वास्थ्य हार्दिक मेळावा 2026 दिल की नजर से फक्त आपल्यासाठी.
हृदयविकार हा फक्त वृद्धांपुरता आता मर्यादित राहिला नाही, हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. सो आता तरुणांमध्ये सुद्धा याचं मोठ्या प्रमाणात प्रमाण दिसून येतं की हृदयविकार किंवा त्रास होतो. सो या संदर्भात आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत डॉक्टर अभिजित सर आणि अभिजित पाठक सर आणि प्रसिद्ध मेंदूविकार तज्ज्ञ डॉक्टर पौर्णिमा गौरी मॅडम. आणि या सांगीतिक मैफिलीमध्ये त्यांना साथ देणार आहेत डॉक्टर अनुराधा गोगटे मॅडम आणि निखिलजी महामुनी सर. या सगळ्यांच्या साथीने आणि संगीतातून शिकूया आज ही भाषा हृदयाची दिल की नजर से.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आजच्या प्रमुख पाहुण्या प्रसिद्ध मेंदूविकार तज्ज्ञ डॉक्टर पौर्णिमा गौरी मॅडम यांनी भूषवावे अशी स्वास्थ्य परिवारातर्फे मी विनंती करते.
नितीन सर आणि प्रद्युम्न सर, प्लीज स्टेजवर या.
स्थानापन्न व्हावे.
परिश्रमाने कार्य ज्यांचे बहरले आले फळा, परिश्रमाने कार्य ज्यांचे बहरले आले फळा, सत्काराच्या पुष्पमाळा अर्पूया त्यांच्या गळा. सो मी अभिजित पाठक सरांना विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर पौर्णिमाजी गौरी मॅडम यांचा परिचय करून द्यावा. तसेच श्री डॉक्टर रेणुका पाठक मॅडम यांना विनंती करते की त्यांनी पौर्णिमा मॅडमचा सन्मान करावा.
आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा ज्या आपल्याला लाभलेल्या आहेत डॉक्टर पौर्णिमा गौरी, यांनी MBBS आणि MD हे BJ medical कॉलेजमधनं केलेलं आहे. त्यांनी DNB न्यूरोलॉजीमध्ये सुपर स्पेशलायझेशन केलेलं आहे आणि न्यूरोलॉजीची प्रॅक्टिस करता करताच माइंड आणि ब्रेन यांच्यामधलं कनेक्शन कसं सुधारावं याच्याबद्दल काम करणारे जे अतिशय मोजके लोक आहेत भारतामध्ये, त्या मोजक्या लोकांपैकी त्या एक आहेत. त्यांनी 2019पासनं निश ॲडव्होकसी फाउंडेशन नावाची संस्था त्यांनी सुरू केलेली आहे आणि माइंड आणि ब्रेन ह्यांच्यातलं कनेक्शन कसं असतं आणि ते कनेक्शन्स मजबूत कसं राहावं, बळकट कसं करावं याबाबत त्या अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात. त्यांचं मी स्वास्थ्य हॉस्पिटल परिवारातर्फे स्वागत करतो आणि त्यांचा सत्कार तो झालेलाच आहे. धन्यवाद.
द्यावा. तसेच डॉक्टर अभिजित पाठक सरांना विनंती करते की त्यांनी निखिलजी सरांचा सन्मान करावा.
एक तालवाद्य वादक ते संगीतकार या जवळजवळ 18 वर्षाच्या सांगीतिक प्रवासात अनेक वाद्यांशी आत्मसात करून बहुमत मिळवत अनेक जिंगल्स, CDs, albums, शीर्षक गीते, चित्रपटांची गाणी आणि संगीतकार म्हणून काम करताना आशा भोसले, सोनू निगम, अनुराधा पौडवाल, जावेद अली, विशाल ददलानी, अनुप जलोटा, महालक्ष्मी अय्यर, देवकी पंडित अशा दिग्गजांबरोबर, विश्वविख्यात कलाकारांबरोबर त्यांनी काम केलेलं आहे. त्याशिवाय श्रीनिवास खळे, प्यारेलाल शर्मा, इनॉक डॅनियल्स यासारख्या दिग्गज कलाकारांबरोबर प्रत्यक्ष काम, सहवास आणि मार्गदर्शनसुद्धा लाभलेलं आहे. नव्या पिढीचे आघाडीचे गायक संगीतकार म्हणून निखिल महामुनी सर्वदूर परिचित आहेत. असे दिग्गज कलाकार आज आपल्याला इथे लाभलेले आहेत. त्याचबरोबर नव्या काव्यरचनांना, नव्या सुरवटींना बोलकं करत शब्द सुरांच्या माध्यमातून संवाद साधणारा आरव पुणे निर्मित मी गातो माझे गाणे हा संपूर्णपणे नव्या गीत संगीताने नटलेला सांगीतिक कार्यक्रम निखिल सर हे जगभरातील रसिकापर्यंत पोचवत असतात. अजून एक यांची ओळख म्हणजे त्यांचं नगरशी घट्ट नातं आहे. त्यांचे वडील इथेच होते आणि त्याच्यामुळे नगरबद्दल त्यांना जास्ती जिव्हाळा आहे. तर असं मी त्यांचं स्वागत करते निखिल महामुनी सरांचं, संगीतकार आणि पार्श्वगायक. गायक कलाकार आहेत डॉक्टर सौ Anuradha Gogate madam. Madam actually gynaecologist आहेत, म्हणजे खरं तर माझ्यासारख्या गायनेकॉलॉजिस्ट आहेत आणि त्यांच्या व्यस्त शेड्यूलमधून त्यांनी गाण्याची आवड जोपासली आहे. त्या उत्तराताई केळकर यांच्याकडे 4 वर्ष सुगम संगीत शिकल्या आहेत आणि गेली 3 वर्ष ते निखिल महामुनी सरांबरोबर आरव या संस्थेच्या सभासद आहेत. नाम रंगी रंगुनी व रंग मैफिलीचा या कार्यक्रमामध्ये सुद्धा त्या सहभागी होत्या. तर ह्या आज आपल्या गायक म्हणून आपल्याला लाभलेल्या आहेत, तर त्यांचा मी सत्कार करायला सांगते.
मॅडमनी अनुराधा मॅडमचा परिचय करूनच दिला आहे. मी डॉक्टर पारे सर यांना विनंती करते की त्यांनी येऊन मॅडमचा सत्कार करावा.
आपण ही योजना स्वास्थ्य हॉस्पिटलच्या रुग्णांसाठी सुरू केली. या योजनेमध्ये सवलतीच्या दरात हृदयासंबंधित तपासण्या नाममात्र शुल्कात केल्या जातात. याचा लाभ आजतागायत अनेक रुग्णांनी घेतला आहे. तरीही या योजनेसंदर्भात अधिक माहितीकरिता रजिस्ट्रेशन डेस्कवर चौकशी करू शकता. आपल्या सर्वांना ही नम्र विनंती आहे, जर कोणाला डॉक्टर अभिजित पाठक सर किंवा डॉक्टर पौर्णिमा गवळी मॅडम यांना काही प्रश्न विचारायचे असतील तर त्यांनी हॉलमधील स्वास्थ्य प्रतिनिधींना लिहून द्यावे किंवा आमचे स्वास्थ्य प्रतिनिधी तुम्हाला प्रश्न लिहून देण्यास मदत करतील. आता आपण सर्व ज्या कार्यक्रमाची आतुरतेने वाट पाहत आहोत त्या सांगीतिक प्रबोधनपर स्वास्थ्य हार्दिक मेळावा प्रस्तुत दिल की नजर से या कार्यक्रमाकडे वळूया.
मी अभिजित सरांना आणि पौर्णिमा मॅडमला यापुढे कार्यक्रमाची सूत्रे सुपूर्द करते. धन्यवाद.
स्लोगन पण लिहिली आहे, नको दंड नको शिक्षा, निरोगी हृदय हीच अपेक्षा.
दुसरं काहीच नसताना मला एकदम पॅरलाइज झाला होता. मी उभा राहू शकत नव्हते, बोलत नव्हते, पण मला डॉक्टरच्यामुळं मला आज मी या ठिकाणी आलेले आहे आणि मला त्याचे खूप धन्यवाद मी डॉक्टरला देत आहे, अशी माझी पूर्ण इच्छा आहे.
उभं राहा. उभे राहून बोला.
प्रेक्षक
एकंदरीत
सर्व.
नावाचंच इतकं महत्त्व आहे. स्वास्थ्य हॉस्पिटल, स्वास्थ्य असलं तरच सगळं काय आहे, बाकी काही नाही. दिल की नजर से कार्यक्रमाचं शीर्षक आहे दिल की नजर से. मला यातनं एक सांगायचं आहे की या सेवेतून सरांनी बऱ्याच लोकांना जीवनदान दिलेलं आहे. त्यांची सेवा आणि त्यांच्या सेवा करीत असताना त्यांच्या हाताखाली जे कामगार आहेत, जे लोक आहेत, त्यांची सेवासुद्धा विचारात घेण्यासारखी आहे. हे एक नगर जिल्ह्यातील एक अतिउत्कृष्ट अशी सेवा प्रदान करणारं हॉस्पिटल आहे, याची जाणीव सर्वांनाच आहे. आणि सरांनी बऱ्याच जणांना मृत्यूच्या दाढ्यातून बाहेर काढलेलं आहे. सरांची आम्ही किती जरी काही कौतुक केलं आणि काही केलं तरी सरांच्या ह्याच्यातून आम्ही उतराई होऊ शकत नाही. एवढंच बोलून मी माझं भाषण संपवतो.
हे देऊ शकत त्यांची सकट ते झेंडावंदन करून पहिला तो कार्यक्रम त्यांचा त्यांच्या हॉस्पिटलला पार पडतो.
या कार्यक्रमाचे संचलन करणार आहेत डॉ अभिजित पाठक, आपलेच कन्सल्टंट कार्डिओलॉजिस्ट, आणि डॉक्टर पौर्णिमा गौरी, पुण्याच्या सुप्रसिद्ध न्यूरोलॉजिस्ट. आजचे गायक कलाकार आहेत पुण्याचे प्रख्यात गायक व संगीतकार निखिल महामुनी आणि त्यांची साथ देणार आहेत डॉक्टर अनुराधा गोगटे. स्वास्थ्य हार्दिक मेळाव्याच्या निमित्ताने हा विशेष कार्यक्रम आपल्यासमोर सादर केला जात आहे. पुन्हा एकदा नम्र विनंती, कृपया आपले मोबाईल फोन सायलेंटवर ठेवावे.
तर्फे हार्दिक स्वागत. आज आपण एका वेगळ्याच विषयावर बोलणार आहोत आणि तो म्हणजे महत्त्वाचा आपला अवयव आहे ज्याचं नाव आहे हृदय किंवा दिल. आपण या एका वेगळ्या फॉर्मॅटमध्ये गप्पा मारणार आहोत. हृदयाबद्दल गप्पा, हृदयाच्या स्वास्थ्याबद्दल गप्पा आणि थोडंसं मानसिक स्वास्थ्याबद्दल सुद्धा आपण गप्पा मारणार आहोत. आणि नुसत्या गप्पा नाही मारणार तर साथ आहे आपल्याला संगीताची, गाण्यांची. आणि ही अशी गाणी आहेत, ही निवडलेली गाणी आहेत, त्याच्यामध्ये कवींनी, गायकांनी, संगीतकारांनी आपली मतं, आपले विचार मांडलेले आहेत या गाण्यांच्याद्वारे. त्यामुळे ही तुम्ही बरेचदा ऐकलेली गाणी असणार आहेत, पण आज एका वेगळ्या दृष्टिकोनातून ही ऐकायची आहेत आणि ह्याचा अर्थ आपल्या स्वास्थ्याशी कसा आहे याच्यावर विचारसुद्धा करायचा आहे. आणि मग ही गाणी नंतरसुद्धा तुम्ही जेव्हा ऐकाल तेव्हा तुम्हाला आमची आठवण यावी, या सगळ्या गप्पांची आठवण यावी, या हेतूने ह्या कार्यक्रमाचं आपण डिझाईन केलेलं आहे. तर हृदय हा एक किती महत्त्वाचा आहे, हे अतिशय महत्त्वाचं आहे. हृदय हा अवयव असा आहे की तो जर बंद पडला तर मृत्यूच होतो डायरेक्ट. म्हणजे मग एकदा हृदयावर परिणाम झाला की सगळंच संपलं की हो. त्यामुळे हृदयाची काळजी घ्यायला आपल्याला सगळ्यांनाच यायला पाहिजे, आपल्याला सगळ्यांनाच कळायला पाहिजे की कशी आपल्या हृदयाची काळजी घ्यायची. आणि त्याच्यासाठी आजार होण्याची वाटसुद्धा बघायची गरज नाही आहे. आधीच आपल्याला कळलं पाहिजे की काळजी कशी घ्यायची हृदयाची. आणि ह्याच आपण गप्पा करणार आहोत, आज आपण गप्पा मारणार आहोत, थोडंसं दिल से दिल तक बातें होंगी आणि मग आपण बघणार आहोत की हृदयाचं म्हणणं तरी काय काय आहे. आणि आइए देखते हैं दिल की नजर से.
दिल की नजर से, नजरों की दिल से, ये बात क्या है, ये राज क्या है, कोई हमें बता दे.
नजरों की दिल से ये बात क्या है, ये राज क्या है, कोई हमें बता दे दिल की नजर से। क्या देख कर आज है इतने खुश चांद तारे, क्या देख कर आज है इतने खुश चांद तारे। दिल की नजर से, नजरों की दिल से, ये बात क्या है, ये राज क्या है, कोई हमें बता दे दिल की नजर से।
या अप्रतिम गाण्यांबद्दल आपण टाळ्यांचा पुन्हा एकदा प्रतिसाद देऊया. हृदय म्हणजे आपल्या शरीराचा केंद्रबिंदूच. जसं शेतामध्ये मोटर असते ना, मोटर काय करते की विहिरीतलं पाणी खेचते आणि शेतातल्या सगळ्या भागांना पाणी पोचवते, तसं हे हृदय काम करतं. हृदय म्हणजे शरीरातली मोटरच जणू. दर दिवशी आपलं हृदय साधारणतः 1 लाख वेळा धडधडतं आणि त्या धडधडीमुळे शरीरातल्या वेगवेगळ्या ठिकाणी रक्तपुरवठा हा केला जातो. हे हृदयाचं काम. मग हृदयाचे आजार कुठल्या कुठल्या प्रकारचे असतात बरं? हृदयाचे आजार 3 प्रकारचे असतात. पहिलं म्हणजे कंजेनायटल हार्ट डिसीज, म्हणजे जन्मजात हृदयविकार, की हृदयामध्ये छिद्र असणे किंवा हृदयामधनं ज्या रक्तवाहिन्या निघतात त्यांच्यामध्ये काही कनेक्शन्स असणे, याला जन्मजात हृदयविकार म्हणतात. दुसऱ्या प्रकारचे आजार म्हणजे हृदयाच्या झडपांचे आजार, ज्याला आम्ही शास्त्रीय भाषेत रुमॅटिक हार्ट डिसीज असं म्हणतो. आणि तिसरे म्हणजे हृदयाला रक्तपुरवठा कमी झाल्यामुळे होणारे आजार, ह्याला आम्ही इस्किमिक हार्ट डिसीज म्हणतो. आणि आपण आज ह्याच इस्किमिक हार्ट डिसीजबद्दल जास्त बोलणार आहोत, कारण ह्याचं प्रमाण समाजामध्ये भयानक वाढतंय हो. म्हणजे दिवसागणिक इस्किमिक हार्ट डिसीजचे पेशंट हे दिवसागणिक वाढत आहेत. हा हृदयविकार कोणाला होऊ शकतो? अहो, ज्याला हृदय आहे त्याच माणसाला हृदयविकार होणार, ज्याला हृदय नाही त्याला कसं काय हृदयविकार होईल? पण चेष्टेचा भाग सोडा, हृदयविकार हा कोणालाही होऊ शकतो. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यांनीच हृदयविकारासाठी काळजी घेणं गरजेचं आहे. मग हृदयविकार झाला हे ओळखायचं कसं? समजा चालताना तुम्हाला दम लागायला लागला, जिने चढताना दम लागायला लागला, चढावर चालताना छातीत दुखायला लागलं, जबड्यामध्ये दुखायला लागलं, डाव्या हातामध्ये दुखायला लागलं, तर आपल्याला हृदयविकार आहे, आपल्या हृदयाला रक्तपुरवठा कमी होतोय हे लक्षात येतं. त्यामुळे अशी जर सिम्पटम्स दिसले, असे जर काही कोणाला त्रास होत असला तर त्यांनी हे ओळखलं पाहिजे की आपल्याला हृदयविकार बहुतेक झालेला दिसतोय रे बाबा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, स्त्रियांमध्ये बऱ्याच वेळा ही टिपिकल लक्षणं अजिबात दिसत नाही. स्त्रियांमध्ये फक्त खांदे दुखणे किंवा पाठ दुखणे यासारखेच आजार किंवा यासारखे लक्षणंही बऱ्याच वेळा दिसतात आणि त्यामुळे स्त्रियांमधला हृदयविकार हा त्यांना स्वतःला सुद्धा बऱ्याच वेळा लवकर कळून येत नाही.
सगळ्यात डेंजरस म्हणजे काय की ज्या ज्या व्यक्तींना मधुमेह किंवा डायबिटीस आहे अशा व्यक्तींना मात्र हृदयविकाराचा झटका आला तरी सुद्धा कधी कधी लक्षणं जाणवत नाहीत. असं का होतं? कारण डायबिटीसमध्ये हृदयापासून ज्या नर्व्स मेंदूकडे चाललेल्या असतात त्या नर्व्ससुद्धा डॅमेज झालेल्या असतात हो, आणि त्या नर्व्स डॅमेज झालेल्या असल्यामुळे त्या संवेदना वाहून नेल्या जात नाही आणि छातीत दुखण्याच्या संवेदना त्या रुग्णाला नकळतच त्याला हार्ट अटॅक येतो. त्यामुळे डायबिटीस ज्यांना ज्यांना आहे त्यांनी मात्र हृदयविकाराच्या संदर्भात खूप जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. जर तुम्हाला असं वाटलं छातीत दुखतंय, मळमळ होतीये, दम लागतोय, जबडा दुखतोय आणि खूप जास्त प्रमाणात त्रास होतोय, मग करायचं काय? करायचं हेच की ताबडतोब अशा रुग्णालयामध्ये जा की जिथे तुमचं pulse, blood pressure, ECG ह्या तीन गोष्टी तरी व्यवस्थित तपासल्या जाऊ शकतील. हे लवकर लवकर का जायचं तिथे? कारण जेवढ्या लवकर तुम्ही तिथे जाल तेवढ्या लवकर तुमचा हृदयविकार समजेल आणि तुम्हाला त्याच्यावर ट्रीटमेंट घेता येईल. कारण जसं आपण नेहमी समाजामध्ये म्हणतो ना, टाइम is मनी, जेवढा तुम्ही वेळ वाचाल तेवढे तुमचे पैसे वाचतील. तसं आम्ही म्हणतो की टाइम is muscle, म्हणजे वेळ म्हणजे स्नायू आहे. कुठला स्नायू? हृदयाचा स्नायू. तुम्ही जेवढ्या लवकर रुग्णालयात पोचाल तेवढ्या लवकर तुमची ट्रीटमेंट सुरू होईल. जेवढ्या लवकर तुमची ट्रीटमेंट सुरू होईल तेवढ्या लवकर तुमच्या हृदयाचा स्नायू हा वाचेल. पर्यायाने हृदय बळकट राहील, हृदय फेल होणार नाही आणि त्याच्यानंतरची कॉम्प्लिकेशन्स होणार नाहीत. त्यामुळे ह्या गोल्डन आवरमध्ये म्हणजे पहिल्या 1 ते 2 तासामध्ये सिम्पटम्स सुरू झाल्यानंतर हॉस्पिटलमध्ये जाणं हे खूप गरजेचं आहे. पण हे दरवेळेला असं घडतं का हो? हे दरवेळेला असं घडत नाही. बऱ्याच वेळा पेशंट्सना सिम्पटम्स कळत नाहीत, आपल्याला त्रास होतो हे लक्षात येत नाही आणि मग ते खूप उशिरा रुग्णालयात पोचतात. रुग्णालयात पोचता पोचताच त्यांच्या हृदयविकाराचा झटका तीव्र होतो, हृदय बंद पडतं. हृदय बंद पडलं तर पर्यायाने हार्ट फेल झालं तर त्याचं पर्यवसान मृत्यूमध्ये होतं. जर असा समाजामध्ये कोणाचा मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबावर, पर्यायाने समाजावरती खूप मोठा आघात होतो. म्हणजे अशीच कुठली सिच्युएशन सुरू होते की भातुकलीच्या खेळामधला डाव जणू काही अर्ध्यावरतीच मोडला अशी सिच्युएशन सुरू होते. ऑन ठेवा.
भातुकलीच्या खेळामधली, भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. वोकल्स ट्राय करा पूर्ण. राजा बदला मला समजली शब्दा वाचून भाषा, राजा बदला मला समजली शब्दा वाचून भाषा. माझ्या नशिबासवे बोलती तुझ्या हातच्या रेषा, काराणीच्या डोळा तेव्हा दाटून आले पाणी. अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. काराणीने मिटले डोळे दूर दूर जाताना, काराणीने मिटले डोळे दूर दूर जाताना, काराजाचा श्वास कोंडला गीत तिचे गाताना, गीत तिचे गाताना. वाऱ्यावरती विरून गेली, वाऱ्यावरती विरून गेली एक उदास विराणी. अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी.